मंडळी नमस्ते, मी Hemant Telvekar आणि परत एकदा मनापासून मी Hemant Telvekar Show या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज एक नवीन एपिसोड घेऊन मी तुम्हाला भेटीला येत आहे. आजचा जो व्हिडिओ आपण जो बघणार आहोत तो आपण काळजीपूर्वक बघावा आणि नेहमीप्रमाणे माझं याही वेळेला तुम्हा सगळ्यांना आव्हान राहील, जर आपण नवीन आला असेल, पहिल्यांदाच या चॅनलवरचा कार्यक्रम आपण बघत असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये 11 सप्टेंबरला मी एक व्हिडिओ केला होता. 11 सप्टेंबर म्हणजे 9/11 असं आपण हिस्ट्रीमध्ये त्याचा उल्लेख करतो. 9/11 2001 म्हणजे 11 सप्टेंबर 2001 या दिवशी अमेरिकेमधल्या न्यूयॉर्क शहरामधल्या दोन टॉवर्स, 123 मजली इमारत अल कायदा या संघटनेनं घातपाती कारवाई करून, दहशतवादी कारवाई करून त्या जुळ्या इमारती पाडल्या. याबद्दल या विषयासंदर्भामध्ये तो व्हिडिओ मी 2001च्या त्या घटनेच्या ॲनिव्हर्सरी निमित्त मी तो व्हिडिओ केला होता. पण मला त्यानंतर काही वेळानंतर मला असं जाणवू लागलं, 2001मध्ये अमेरिकेच्या ट्विन टॉवर्समध्ये जो हल्ला झाला त्या घटनेचा मी व्हिडिओ केला आहे, पण त्याच वर्षी संपूर्ण जगाचं लक्ष आपल्याकडं खेचून घेणारी एक घटना त्याच वर्षी घडलेली होती आणि ती घटना आपण कशी दुर्लक्षित करतोय ह्या विचारानं मी अस्वस्थ झालो आणि तोच एक विचार घेऊन आजचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करतोय. मित्रांनो, असं म्हणतात, इतिहास विसरणारी मंडळी इतिहास निर्माण करू शकत नाही आणि म्हणून इतिहास काय नेमका घडून गेलाय हे आपण पाहिलं पाहिजे, त्याचं स्मरण केलं पाहिजे. अमेरिकेमधल्या ट्विन टॉवर्स वरती हल्ला होण्याच्या पूर्वी त्याच वर्षी मार्चमध्ये अफगाणिस्तानमधल्या बमियान या खोऱ्यामध्ये असलेल्या 1500 ते 1600 वर्ष जुन्या असलेल्या BamiyanBuddha मूर्ती अफगाणिस्तानमधल्या तालिबान राजवटीनं फोडून टाकल्या, मोडून टाकल्या आणि ही घटना संपूर्ण जगाचं चित्त विचलित करणारी ठरली. संपूर्ण जगाचं लक्ष या घटनेकडे वळालं. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बुद्ध धर्म हा शांतताप्रिय आहे. शांततेच्या प्रसारासाठी, मानवाच्या मुक्ततेसाठी, मानवाच्या कल्याणासाठी हा धर्म अस्तित्वात आला. बुद्धानं त्याची निर्मिती केली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बमियान खोरं जे हजरत रजत जो प्रांत आहे त्या प्रांतामध्ये असणारे हे बमियान खोरं अफगाणिस्तानमधल्या मध्य अफगाणिस्तानमध्ये खरं तर हे ठिकाण आहे. हिंदुकुश पर्वतरांगा असलेलं हा सगळा परिसर अशा पर्वतरांगांनी वेढलेला आहे. या पर्वतरांगांमध्ये पर्वताच्या सुळक्यांमध्ये, पर्वताच्या पहाडामध्येच आपण म्हणूया खरं तर या बुद्धमूर्ती 5व्या आणि 6व्या शतकामध्ये बांधल्या गेलेल्या होत्या, उभा केल्या गेल्या होत्या, त्याची निर्मिती करण्यात आलेली होती. खरं तर त्यापैकी एक मूर्ती 55 मीटर उंच तर दुसरी बुद्धमूर्ती ही 38 मीटर उंच होती. 1 मीटर म्हणजे 3.3 फूट असं काहीतरी त्याचं परिमाण आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की या बुद्धमूर्ती किती भव्य असतील, किती भव्य दिव्य असतील. पहाडामध्ये कोरलेल्या या मूर्ती इतक्या भव्य दिव्य आकाराच्या आणि 1500 ते 1600 वर्ष इतक्या जुन्या असलेल्या आणि तरीही इतकी वर्ष विविध स्वरूपाच्या राजवटी आल्यानंतर देखील या बुद्धमूर्तींना खरं तर हात लावण्याचं धारिष्ट कोणाचं झालं नव्हतं. तसे प्रयत्न झाले होते खरं तर. चेंगीज खान सारखी मंडळी, मोंगल मंडळी, बाबर सुद्धा त्या परिसरामधनं गेलेला होता, औरंगजेबाचं पण वावर त्या परिसरामध्ये झालेला होता. असं असताना देखील या मूर्तींना भेदण्याचं कुणाच्या हातनं धाडस झालेलं नव्हतं. परंतु 2001मध्ये, 2 मार्च 2001मध्ये मात्र तालिबानी राजवटीनं या मूर्ती फोडून काढल्या, तोडल्या मूर्ती. कार्बन डेटिंग हे जी कालमापनाची जी पद्धत आहे, त्या कार्बन डेटिंग या कालमापनाच्या पद्धतीनुसार या मूर्ती 5व्या आणि 6व्या शतकामध्ये बांधल्या गेलेल्या आहेत. केवळ या दोन मूर्तीच खरं तर त्या परिसराचं वैशिष्ट्य नाही आहे, तर असे अनेक गुंफा तिथं आहेत आणि त्या गुंफांमध्ये बुद्ध तत्वज्ञानाशी संबंधित, बुद्ध धम्माशी संबंधित अनेक म्युरल्स, अनेक भित्तिचित्र या गुंफांमध्ये सापडतात.
इतक्या जुन्या आणि तरीही बुद्ध धम्माच्या वैशिष्ट्य अंगाखांद्यावरती घेतलेल्या या गुंफा आणि या मूर्ती इतकी वर्ष या उभ्या होत्या. खरं तर तो जो परिसर आहे अफगाणिस्तानचा, खरं तर अफगाणिस्तान पाकिस्तान ओलांडून अफगाणिस्तान आणि अफगाणिस्तानपासून सुद्धा खूप पुढे जो मध्य आशियाचा जो भाग लागतो, इतका दूरवरच्या परिसरामध्ये खरं तर बौद्ध तत्त्वज्ञानाचा प्रसार झाला होता. खरं तर हा सगळा परिसर बौद्ध तत्त्वज्ञानानं भारलेला परिसर होता. हा सगळा परिसर म्हणजे आत्ताच आपण जो भारत म्हणतो, जो पूर्वी एकसंध भारत होता, पाकिस्तान सुद्धा आपल्यामध्ये सामील होता आणि अफगाणिस्तानमधला सुद्धा काही प्रदेश असेलही कदाचित, म्हणजे मी तसं बोलणं संयुक्तिक ठरणार नाही, परंतु ज्या अर्थी बुद्ध मूर्ती या अफगाणिस्तानमधल्या मध्य प्रांतामध्ये आपल्याला सापडतात त्या अर्थी तो संपूर्ण परिसर हा प्राचीन जम्बूद्वीपाचा असावा याला आपण म्हणजे दुजोरा देऊ शकतो. हो, आपल्या देशाला पूर्वी अनेक नावं आपल्या देशाला इतिहासामध्ये आपल्याला आपल्या पुराणकथेमध्ये पण सापडतील. आपण भारत म्हणतो, हिंदुस्तान म्हणतो. पूर्वी महाभारत रामायणसारख्या हिंदूंच्या पुस्तकांमध्ये भारतवर्ष हा शब्द आपल्याला बघायला मिळतो. आणि त्याच्याही पूर्वी हा संपूर्ण जो परिसर आहे, भारतीय उपखंड आहे, याला जम्बूद्वीप असं म्हटलं जात होतं. तर जम्बूद्वीप हा जो परिसर होता, या संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये बौद्ध तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार इतक्या दूरपर्यंत झालेला होता, हे खरं तर आश्चर्यकारक वाटतं. हा जो परिसर आहे, म्हणजे मी ज्या परिसराबद्दल बोलतोय, अफगाणिस्तानचा जो मध्य प्रांत आहे, हा परिसर जो येतो तो सिल्क रूटवरती तो परिसर येतो. आता तुम्ही म्हणाल सिल्क रूट ही काय भानगड आहे, तर प्राचीन कालावधीमध्ये चीन आणि मध्य आशिया आणि त्याच्या पलीकडं युरोप खंड यांच्यामधला जो व्यापाराचा जो मार्ग होता, व्यापारी मार्ग आपण त्याला म्हणूया, त्याला आपण सिल्क रूट असं म्हणतो. म्हणजे इतिहासकार त्याला सिल्क रूट किंवा सिल्क रोड या नावानं देखील तो प्रचलित आहे. हा संपूर्ण भाग जो सिल्क रूट आहे, जो अफगाणिस्तानच्या मध्य प्रांताचा परिसर देखील सिल्क रूटवरती येतो, हा परिसर, हा सगळा परिसर हा बौद्ध तत्वज्ञानानं व्यापलेला होता. हे बघितल्यानंतर आपल्याला खूप आश्चर्य वाटतं. इसवी सन पहिलं शतक ते काही लोक म्हणतात 11वं, काही 12वं म्हणतात, 13वं शतक म्हणतात, इतक्या सगळ्या कालखंडापर्यंत बौद्ध विचार, बौद्ध तत्वज्ञानाचा प्रभाव या संपूर्ण परिसरामध्ये होता. संपूर्ण भारतवर्षामध्ये, जम्बूद्वीपामध्ये, अफगाणिस्तान, आजच्या अफगाणिस्तानच्या या संपूर्ण परिसरामध्ये हा सगळा प्रभाव बौद्ध तत्वज्ञानाचा होता. आणि या तत्वज्ञानाच्या प्रसारामधनंच त्यावेळच्या राजांनी, अर्थात बरं का, एक गोष्ट मात्र मला इथं सांगितली पाहिजे की इसवी सन 5वं शतक जी छोटी मूर्ती आहे, म्हणजे 38 मीटर जी मूर्ती आपल्याला बघायला मिळायची 2001 पर्यंत, ती मूर्ती 5व्या शतकामध्ये बांधली गेलेली आहे. आणि जी 55 मीटर एवढ्या उंचीची असलेली जी दुसरी मूर्ती आहे होती, ती मूर्ती 6व्या शतकामध्ये बांधली गेलेली आहे. मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीनं कार्बन डेटिंग कालमापन पद्धतीचा वापर करून संशोधकांनी, शास्त्रज्ञांनी असा कयास लावलेला आहे की या मूर्ती 5व्या 6व्या शतकामध्ये हेरलडायटिस या राजघराण्याची सत्ता ज्या वेळेला होती, म्हणजे त्यांना आपण हूण असं सुद्धा म्हणत होतो, हूण असं सुद्धा म्हणतो, या राजवटीच्या कालखंडामध्ये या बुद्ध मूर्तींची निर्मिती झाली असावी असं संशोधकांचं मत आहे. कुठल्या राजानं या निर्मिती केली, कुठल्या लोकांनी ह्याची निर्मिती केली याबद्दल ठोस पुरावे उपलब्ध जरी नसले तरी देखील इतिहासामध्ये असं सांगितलं जातं की हेरेलडायटिस हे जे राजघराणं होतं हे सहिष्णु होतं आणि तो जो परिसर होता तो गांधार घराण्याची किंवा गांधार शैलीचा प्रभाव असलेला, म्हणजे गांधार शैली निर्मितीची जी शैली होती, शिल्पकलेची चित्रकलेची जी शैली होती ती गांधार स्कूल असं म्हटलं जातं, गांधार शैली म्हणून त्या शैलीला ओळखलं जातं. तर त्या शैलीमध्ये निर्माण झालेल्या त्या मूर्ती होत्या. आणि शिवाय गमतीची गोष्ट म्हणजे भारतीय शिल्पकला, पर्शियन शिल्पकला आणि ग्रीको रोमन शिल्पकला या अशा तिन्ही शिल्पकलेंचा असा त्रिवेणी संगम या मूर्त्यांमध्ये झालेला आपल्याला बघायला मिळत असायचा 2001 मध्ये. 2001 पर्यंत या मूर्ती होत्या. पण 2000 डिसेंबर 2000मध्ये त्याच्या आसपास, म्हणजे या बुद्धमूर्तींची तोडफोड होण्याच्या आधी 6 महिने तालिबान राजवटीचा जो प्रमुख होता मुल्ला ओमर यानं जाहीर केलं होतं की या मूर्तीला आम्ही कधीही हात लावणार नाही असं त्यानं जाहीर केलं होतं. परंतु 6 महिन्यातच असं काय घडलं आणि तालिबान राजवटीनं या मूर्ती तोडण्यासंदर्भाचा निर्णय घेतला. आपल्याला माहीत आहे की इस्लाम मूर्तीपूजा मानत नाही आहे. तालिबान ही मूलतत्ववादी संघटना, इस्लामचा कडवा प्रचार करणारी ही संघटना किंवा इस्लामचे कडवे समर्थक असलेली ही संघटना, यांना मूर्तीपूजा मान्य नसणं स्वाभाविक आहे, त्याबद्दल काय नाही. परंतु आत्तापर्यंत ज्या ज्या मुस्लिम राजवटी या कालखंडामध्ये होऊन गेल्या त्यांनी कधीही या बुद्धमूर्तींना हात लावला नव्हता. परंतु तालिबान राजवटीनं मात्र 2 मार्च 2001 पासून पुढचे 25-26 दिवस या बुद्धमूर्ती तोडण्याचा घाट घातला आणि तो त्यांनी निर्णय घेऊन त्या नुसता घाट घातला नाही तर त्या बुद्धमूर्ती तोडल्या. डायनामाइट, त्याचबरोबर अँटी एअरक्राफ्ट जे काही सामुग्री असते या सामुग्रीचा वापर करून, त्याचबरोबर मिसाईलचा वापर करून अशा वेगवेगळ्या अत्याधुनिक शस्त्रसामुग्रीचा वापर करून 25-26 दिवस या बुद्धमूर्ती पाडण्याचं त्यांचं काम सुरू होतं. संपूर्ण जग आक्रोश करत होतं. सांस्कृतिक ठेवा, मानवाचा ठेवा असलेल्या या मूर्ती आहेत आणि त्यामुळं या मूर्तींना हात लावू नका असं अनेक जगभरामधल्या अनेक देशांच्या राष्ट्रप्रमुखांनी, UNESCOनं या तालिबान राजवटीला आव्हान केलं होतं. जपाननं तर असं त्यांनी निर्णय केला होता की त्या ज्या आर्ट फॅक्ट्स आहेत, बमियान खोऱ्यामधल्या ज्या मूर्ती आहेत किंवा इतर काही बौद्ध विचाराशी संबंधित अशा काही गोष्टी असतील तर त्या आम्ही आमच्या देशामध्ये नेतो, त्याचं आम्ही पुनर्जीवन करतो. भारतानं देखील तशा पद्धतीचा विचार व्यक्त केला होता. या सगळ्या लोकांनी आक्रोश व्यक्त केला होता. UNESCOनं तर त्यांना जाहीर आवाहन केलं होतं. एवढंच नव्हे तर UNESCOनं आणि भारत या दोघांनी मिळून एक ठराव देखील आणला होता UNESCOमध्ये आणि त्या ठरावानुसार UNESCOच्या त्या ठरावामध्ये स्पष्ट उल्लेख होता की अफगाणिस्तानमधल्या नागरिकांनीच या तालिबानी राजवटीला विरोध करावा, त्याचं मतपरिवर्तन त्यांचं करावं आणि या मूर्ती त्यांनी पाडण्यापासून त्यांनी थांबावं असं आव्हान केलं गेलं होतं या ठरावामध्ये. पण तालिबान राजवटीनं मात्र या कुणाचंही काहीही ऐकलं नाही आणि जो सांस्कृतिक मानवाचा जो सांस्कृतिक ठेवा होता, विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या त्या ज्या मूर्ती होत्या, कैक वर्षापासून 1500 ते 1600 वर्ष उभ्या असलेल्या या एवढ्या उंचीच्या, अफाट उंचीच्या या मूर्ती तालिबान राजवटीनं तोडल्या आणि त्या संपूर्ण परिसर, तो संपूर्ण भाग त्यांनी उद्ध्वस्त केला. इस्लाम मूर्तीपूजा मानत नाही, इस्लामला मूर्तीपूजा मान्य नाही आहे, हे जरी खरं असलं तरी देखील या मूर्ती खरं तर अफगाणिस्तानला पर्यटनाच्या माध्यमातून खूप सारा खरं तर रेव्हेन्यू, महसूल मिळवून देणाऱ्या ठरल्या असत्या आणि एक प्रकारचं परकीय चलन त्यांच्याकडं आलं असतं. असे अनेक देश आहेत जगभरामध्ये जे खरं तर कट्टरपंथीय आहेत, मूलतत्ववादी विचाराचे आहेत, पण तरी देखील आपल्या देशाच्या हिताचा विचार ते करतात, पर्यटना संदर्भामधल्या त्या भूमिका घेतात. परंतु तालिबान राजवटीनं मात्र असं का केलं आणि त्या मूर्ती का पाडल्या, त्यांना कुठला संदेश द्यायचा होता, याच्यावरती खरं तर विचार आपण करायला पाहिजे. काही लोकांनी तो विचार केलाय देखील. काही लोकांचं असं म्हणणं आहे की अल कायदा संघटनेचा प्रभाव त्यांच्यावरती होता. अल कायदाचा प्रमुख ओसामा बिन लादेन हा अफगाणिस्तानमध्ये होता, मुल्ला ओमर याच्यावरती त्याचा दबाव होता.
ओसामा बिन लादेन हा कडवट मुस्लिम समर्थक किंवा मुस्लिम विचाराचा हा दहशतवादी व्यक्ती, या त्यांच्या संघटनेचा प्रभाव या मुल्ला ओमर यांच्या तालिबान राजवटीवरती असेल आणि त्याच्यामुळं मुल्ला ओमर याच्याकडं कुठला दुसरा पर्याय नसेल म्हणा, किंवा तालिबान राजवटसुद्धा स्वतःच एक मूलतत्ववादी संघटना आणि या त्या विचारामधनं त्यांनी त्या मूर्ती त्यांनी भग्न केल्या. त्याचबरोबर अफगाणिस्तानमध्ये त्यावेळेला फॅमाइन होता, म्हणजे दुष्काळ पडलेला होता. या घटनेकडं लोकांचं लक्ष वळवण्यासाठी कदाचित म्हणजे अल कायदासारखी संघटना तिकडं असल्याकारणानं तालिबान राजवटीला मदत न करण्याची भूमिका जगभरातल्या इतर काही देशांनी घेतली असेल आणि त्यामुळं क्रुद्ध होऊन तालिबान राजवटीनं जगाचं लक्ष आपल्या देशाच्या समस्येकडं वळवावं म्हणून की काय या मूर्ती पाडल्या. एक ना एक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कयास अनेक लोक लावतात. त्याचबरोबर काही लोकांचं असं म्हणणं आहे की परदेशामधनं येणारा जो फंड होता तो फंड जो यायचा या मूर्तींच्या संवर्धनासाठी यायचा, या मूर्तींच्या संवर्धनात. खरं तर तालिबान संघटनेला इतरही त्यांच्या देशामधल्या समस्या निपटारा करण्यासाठी त्यांना फंड हवा असेल आणि त्या गोष्टीकडं जगाचं लक्ष वळवण्यासाठी त्यांनी या मूर्ती पाडल्या असंही काही लोकांचा अंदाज आहे, कयास आहे. अनेक लोक अनेक पद्धतीनं कयास लावतात. आता या दरम्यान भारतानं नेमकं काय केलं असा एक प्रश्न तुम्ही विचारू शकाल. भारतानं नेमकं या मूर्ती, कारण आपल्याला माहीत आहे की भारत हीच खरं तर मूळ बुद्धाची भूमी आहे. भारतामध्ये बुद्धाचा जन्म झाला, भारतामधनंच बुद्ध तत्वज्ञानाचा, बुद्ध धर्माचा प्रसार झाला, तत्वज्ञानाचा प्रसार संपूर्ण जगभरामध्ये झाला. भारत हा खरं तर बर्थ प्लेस बुद्धाचा असल्याकारणानं भारत सरकारवरती त्यावेळेला एक नैतिक जबाबदारी होती की या मूर्ती रूप म्हणजे भग्नावशेष या मूर्तींचं होत असताना या रोखण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी भारतावरती होती. ती भारताने निभावली का असा एक प्रश्न काही लोकांच्या मनामध्ये येईल आणि त्याचं उत्तर हो, काही प्रमाणामध्ये भारत सरकारनं प्रयत्न केला. त्यावेळेला आपल्या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी होते. या वाजपेयींनी अनेक देशांच्या राष्ट्रप्रमुखांना, खरं तर बौद्ध कंट्रीजना सुद्धा त्यांनी स्वतः त्यांनी पत्र लिहिली होती आणि या संदर्भामध्ये एक प्रकारचं रान उठवावं, जगभरामध्ये प्रचार करावा, प्रसार करावा आणि हे जे काम चालू आहे बमियनमधली बुद्धमूर्ती पाडण्याची, हे कुठेतरी रोखण्यासाठी संयुक्तरित्या आपण प्रयत्न करावेत असं त्यांनी आवाहन केलं होतं. हे आपल्याला समजतं ते म्हणजे एक्सटर्नल अफेअर मिनिस्ट्रीची जी एक वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती या विषयाच्या संदर्भानं म्हणजे भारत नेमकं करतंय काय, या बमियनमधल्या बुद्धमूर्ती पाडण्यापासून रोखण्यासाठी भारत नेमकं काय करतंय, अशा प्रकारचा प्रश्न त्यावेळचे एक विरोधी गटातले, विरोधी पक्षातले एक खासदार त्यांनी तो प्रश्न संसदेमध्ये तो विचारला होता. आणि त्याचं उत्तर देत असताना त्यावेळचे परराष्ट्र मंत्री त्याचं उत्तर देत असताना ते म्हणाले होते की प्रश्न असा त्यांना विचारला गेला होता की भारत याबद्दल तालिबान राजवटीला आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये खेचतंय का? तर तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देत असताना परराष्ट्र मंत्री म्हणाले की नाही, आम्ही त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये खेचण्याचा विचार नाही करत आहोत, पण हो, आम्ही मात्र UNESCO बरोबर चर्चा केलेली आहे, देशाच्या पंतप्रधानांनी जगभरातल्या अनेक राष्ट्रप्रमुखांबरोबर चर्चा केलेली आहे, अनेक देशांच्या बरोबर विशेष करून बौद्ध कंट्रीजबरोबर चर्चा करण्यात आलेली आहे. जपानसारखं राष्ट्र समोर येतं आणि तिथले जे आर्टफॅक्ट्स आहेत, तिथल्या ज्या बुद्धमूर्ती आणि इतर आणि काही बौद्ध रिलिक्स असतील, अवशेष असतील, ते सगळं आपल्या देशामध्ये न्यायला तयार आहे आणि त्याचं संरक्षण करायला, सेफगार्डिंग करायला ते तयार आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. भारतानं देखील तशा प्रकारची भूमिका केली होती. एवढं सगळं भारतानं केलं होतं असं परराष्ट्र खात्याचे त्यावेळचे जे कोण मंत्री होते त्यांनी उत्तर दिलेलं होतं. भारतानं भूमिका घेतली होती, परंतु सगळ्यांचीच खरं तर हे सगळे प्रयत्न जे बमियानची बुद्धमूर्ती पाडण्यापासून रोखण्याचं त्यांचे जे सगळ्यांचे प्रयत्न होते ते तोकडे पडले आणि बमियनच्या मूर्ती आज इतिहासामध्ये जमा झालेल्या आहेत. आज तिथं गेल्यानंतर आज आपल्याला तिथं बुद्ध मूर्तींशिवाय केवळ तिथं पोकळ सगळ्या रचना दिसतात, पोकळ दिसतात. आज देखील गुंफा आहेत, काही प्रमाणामध्ये गुंफांमध्ये चित्र आहेत असं काही यूट्यूबर्स सांगतात, यूट्यूबवरती व्हिडिओ करतात. 2003मध्ये म्हणजे 2 वर्षानंतर, म्हणजे 2001मध्ये या बुद्धमूर्ती पाडल्या आणि त्यानंतर 2003मध्ये या ठिकाणी वर्ल्ड हेरिटेज साईट्सचा दर्जा या परिसराला UNESCOनं जाहीर केला. वर्ल्ड हेरिटेज साईट्स म्हणून त्यांचं सेफगार्डिंग करणं, कल्चरल सेंटर उभा करणं, असे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेण्यात आलेले. त्याचं खऱ्या अर्थानं इम्प्लिमेंटेशन झालं किंवा कसं याबद्दल आपल्याला सांगता येणार नाही, परंतु वर्ल्ड हेरिटेज साईट्सच्या यादीमध्ये आता मात्र ते बमियानचं खोरं हे आता समाविष्ट आहे. परंतु दुर्दैव असं की या मूर्ती मात्र आता तिथं अस्तित्वात नाही. तालिबान राजवटीनं त्या मूर्ती फोडल्या, तोडल्या आणि त्याचे अवशेष काही प्रमाणामध्ये आपल्याला दिसतात. एवढंच आता केवळ काय म्हणूया आपण त्याला, त्याच्या फक्त आठवणीच तेवढ्या या बुद्धमूर्तींच्या राहिलेल्या आहेत.